Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदेश असूनही चौकशी समिती नाही. प्रशासन नेमके कोणाला वाचवते आहे? यवतमाळ जिल्ह्यातील शासकीय यंत्रणेमधील बेकायदेशीर भरती, पदोन्नती, कर भ्रष्टाचार आणि अन्य गैरप्रकार याबाबत विभागीय आयुक्त अमरावती यांनी दिनांक 5 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाला स्पष्ट आदेश दिले. या आदेशानुसार जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करून सखोल तपास सुरू करावा, असे स्पष्टपणे नमूद होते. परंतु 3 महिने उलटले तरी समिती गठीत करण्यात आली नाही. मग प्रश्न असा की प्रशासन कोणाच्या दबावाखाली आहे? कोणाला वाचवण्यासाठी ही टाळाटाळ? सामान्य नागरिकांना छोट्या छोट्या कागदोपत्री कामासाठी शासकीय कार्यालयांची पायरी झिजवावी लागते. नियम सांगून तात्काळ कारवाई करणारे अधिकारी याच नियमांची आणि आदेशांची पायमल्ली करताना मात्र दिसत आहेत. विभागीय आयुक्तांचे आदेश धाब्यावर बसविले जात असतील तर जिल्हाधिकारी कार्यालयावर जनतेचा विश्वास कसा राहणार? मुख्याधिकाऱ्यांची संशयास्पद भूमिका नेहमीच साकारत आहे. नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांकडे किरकोळ साहित्य विक्री संदर्भातील नस्ती वारंवार मागवूनही सादर करण्यात आलेली नाही. ही नस्ती लपवून ठेवली जाते का, की यातून उघड होणाऱ्या गैरप्रकारांची भीती आहे? साधी नस्ती दाखवता येत नसेल तर भ्रष्टाचार किती खोलवर आहे याचा अंदाज जनतेला यावरूनच येतो. संपूर्ण जिल्ह्यात शासकीय कामकाजावर प्रश्नचिन्ह उभे राहिले असताना जिल्हाधिकारी गप्प काय? आदेश असूनही समिती गठीत करण्यास विलंब का? प्रशासनाची ही भूमिका म्हणजे गैरप्रकारांना छुपा पाठिंबा असल्याची जनतेत ठाम भावना निर्माण आहे. जनता उत्तर मागते. जिल्हाधिकारी कार्यालयाने आदेशाला प्राधान्य का दिले नाही, असा प्रश्न उपस्थित होत असून चौकशी समिती गठीत करण्यात नेमका विलंब कशासाठी? मुख्याधिकारींवर कारवाई का होत नाही? लोकशाहीत प्रशासनावर नागरिकांचा विश्वास हाच सर्वात मोठा पाया असतो. जर हा पाया खचला तर शासन यंत्रणेवरून विश्वास उडेल, हे प्रशासनाला समजले पाहिजे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
नमस्कार. संपूर्ण जनतेला व संपूर्ण अधिकाऱ्यांना सातकार नमस्कार. विषय आहे आज अनुकंप भ्रष्टाचाराच्या संबंधित. यामध्ये जे खरे अनुकंपधारक आहे, हे गेल्या 2017पासून वंचित आहे. यांना खऱ्यांना न्याय भेटत नाही आणि ज्या बेकायदेशीर अनुकंपामध्ये लागणारे दोन कर्मचारी यांच्या वडिलाला कर्करोग आणि पक्षघात होता नाही, त्यांच्या वडिलाला आताही पेन्शन सुरू आहे. हे अनुकंप कुठून आला, ह्या माझा मोठा प्रश्न आहे. यामध्ये त्यांच्या टीसीमध्ये खोडतोड आहे, हे संपूर्ण जग जाहीर आहे. यासाठी वरिष्ठ जे विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयासामने आम्ही आमरण उपोषण केलं, त्यामुळे त्यांनी आमची दखल घेतली. आता 3 महिन्याची घडी झाली आहे, अद्यापही हे समिती कोणतीच कारवाई करत नाही. यासाठी आम्हाला असं सूत्राच्या हवाले मालूम पडलं आहे का जे खरी नसती आहे हे संपूर्ण शुभम केतनवार हे लंपास करण्याच्या तयारीत आहे. यासाठी विभागीय आयुक्त श्वेता सिंगल मॅडम यांना भेटून हे संपूर्ण नसती तुमच्या कस्टडीमध्ये घ्या आणि तसेच यामध्ये आपल्या विभागाकडून चौकशी होण्यात यावी अशी आमची विनंती केली की त्या जे मीरा वानखडे आहे यांना त्यांना हायकोर्टचे आदेश असूनही त्यांना घेतलं नाही, हे एक शोकांत गोष्ट आहे आणि ते कोर्टालाही जवाब देत नाही, हे कोर्टालाही नगरपालिकेत झुमत नाही. यापेक्षा शोकांत गोष्ट काय राहू शकते? 2 कोटी रुपयाचा डिजिटलचा घोटाळा आहे. त्या घोटाळ्यामध्ये डोलारकर साहेब, डोलारकर, सरनाईक, शुभम केतमवार हे तिघांनी बिगर ॲडिटनी त्या डिजिटलच्या शाळेचे बिलं काढले आणि त्यामध्ये काम पूर्तता व्हायच्या आधी जे ठेकेदाराचे डिपॉझिट पैसे आहे ते देऊन टाकले. आणि डिजिटल शाळेचा जो भ्रष्टाचार आहे यासाठी कोणत्याच नसत्या द्यायला तयार नाही. यामुळे आम्ही विभागीय आयुक्त यांना म्हटलं आहे का आपण आम्हाला यामध्ये गुन्हे दाखल करण्याकरता आदेशित पत्र द्यावे, देण्यात यावे आणि यांच्यावर कठोर कारवाई होण्यात यावी आणि खऱ्या अनुकंप गोरगरिबांना न्याय भेटावा, हीच आमची विभागीय आयुक्त संपूर्ण अधिकाऱ्यांना जनतेना विनंती आहे. जय गुरुदेव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.